नमस्कार सर्वांना, कसं आहे सर्वजण? मजेत ना? मी पण मजेतच आहे. तर आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चॅनलचं नाव तर सर्वांना माहीतच आहे. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकत आहे, कारण मध्येच तरी तब्येत थोडी खराब होती त्यामुळे. तर दुपारी जेवण वगैरे झालं, त्यानंतर 3:30-4ला अचानक ठरलं आमचं भजी बनवायचं प्लॅन. तर म्हटलं चला गरमागरम भजी बनवूयात. तर चॅनलवरती नवीन असं सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ लाईक करा. सर्वजणांनी हॅपीच राहिलं पाहिजे, आनंदीच राहिलं पाहिजे. तर थंबनेलवरून बघितलंच असेल तुम्ही, तर आज आहे भजे पार्टी. तर पार्टी म्हणजे खायला काही जास्त कोणी नाही आहे, दोघं तिघं जणच आहे, त्यामुळे थोडेच बनवत आहे मी. तर या सर्वजण छानपैकी भजे खायला. खूप साध्या पद्धतीने करणार आहे भजी, जास्त काही टाकणार नाही. कोथिंबीर, कांदा, आता कांदा कट करून घेतला आहे, कोथिंबीर पण कट करून घेतली आणि त्यामध्ये लाल मिरची पावडर, मीठ, ओवा, हळद आणि आपलं जिरे पावडर, जिरे आणि मीठ. आता हे आहे हिरा बेसन आणि थोडंसं गव्हाचं पीठ. आणि जास्त कुरकुरीत भजे करायचे असतील तर तुम्ही तांदळाचं पीठ टाकायचं त्याच्यात. आता माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी टाकलं नाही. छानपैकी कालवून घ्यायचा. 10 ते 15 मिनिटातच आपली भजी तयार होणार आहे. तर थंबनेल तुम्ही बघितलंच असेल, तर दुःखातून बाहेर कसं यायचं. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही दुःख असतंच. जगामध्ये असा कोणताही व्यक्ती तुम्हाला सापडणार नाही की त्याच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही किंवा काही दुःख नाही, असं कधीच होणार नाही. तर दुःखातून तुम्हाला बाहेर यायचं असेल तर काय करायचं?
तर रिकामं रिकामं टेन्शन घ्यायचं नाही. प्रत्येक संकटांना सामोरं जायचं, खचून जायचं नाही, कायम पॉझिटिव्ह राहायचं. आयुष्यात आहे ना कोणताही प्रॉब्लेम, कधीही कसाही प्रॉब्लेम असो तरी त्याला सामोरे जायचं, की टेन्शन घ्यायचं नाही, मी हे करू शकत नाही वगैरे. मनामध्ये असं ठरवायचं की मी हे करू शकतो. तर आता मी पीठ कालवून घेतलं आहे छानपैकी. आता भजे काढून घेते. कधीही ना कोणावर अवलंबून राहू नये, कारण की स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. कारण काय असतं ना, आपण जर दुसऱ्यावर अवलंबून राहिलो तर आजकाल जग जास्त स्वार्थी झालेलं आहे, तर ते कधी तुम्हाला धोका देतील सांगता येत नाही. नंतर तुम्हाला पस्ताव केल्याशिवाय काहीच उरणार नाही. त्यामुळे स्वतःचे निर्णय स्वतः घ्या, स्वतः खंबीरपणे उभे राहा. कारण मला तर असे खूप अनुभव आलेले आहे, तुम्हाला पण आले असतील. कधीही आयुष्यात एकटं जरी पडलं माणसाला तरी पण सगळ्या संकटांना सामोरं जाता आलं पाहिजे आणि केलंच पाहिजे. तर आता गरमागरम भजी होत आहे आपले तयार. रोज नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा, स्वतःला बिझी ठेवा. तुम्हाला जे आवडत असेल त्यामध्ये व्यस्त राहा. जो तुमचा रिकामा वेळ असतो तो वेस्ट घालू नका. कारण लोकांचा विचार करत बसायचं नाही, आपला विचार करायचा स्वतःचा. कारण संकटामध्ये तुम्हाला कोणीही येणार नाही, तुमचं तुम्हालाच करावं लागेल सगळं. कारण जे मी अनुभवलं आहे ते तुम्हाला सांगत आहे आणि तुम्हालासुद्धा अनुभव आलाच असेल, कारण ह्या जगात कोणी कोणाचं नसतं.
तर आता आपलं गरमागरम भजे तयार झाली आहे आता छानपैकी. मी शक्यतो बाहेरचं काही खातच नाही, जे असेल ते घरीच बनवतो, खातो, कारण बाहेरचं चांगलं नसतं. चला तर या सर्वजण भजी खायला. आपली भजी कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा. स्वतःमध्ये खुश राहायला शिका, कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. चला तर मग मस्त खा, स्वस्थ राहा आणि सर्वजणांनी आपली काळजी घ्या. प्रत्येक दिवस हे आनंदात जगा. आयुष्यात कधी काही होईल सांगता येत नाही, कारण की आजकाल कोणाचा भरोसाही नाही, कधी कोणाला काय होईल. त्यामुळे प्रत्येक दिवस आनंदात हॅप्पी जगा, पॉझिटिव्ह जगा, स्वतःची काळजी घ्या. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.